नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार, कोणत्या तारखेला येणार आणि हे हप्ता वाढून येणार का आणि हे हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती महत्त्वाची पाच कामं करायची आहेत ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि पुढचा हप्ता येणारा नमो शेतकरीचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला येणार याचंही माहिती मी तुम्हाला, याची तारीख मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याबरोबरच पीएम किसान योजने योजनेचा पुढील येणारा एकोणीसावा हप्ता सुद्धा कधी येणार, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती रुपयांचा येणार, याच्यामध्ये खरंच वाढ होणार का, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून वाढ करणार असं सांगण्यात आलेलं होतं, परंतु नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन्ही योजनेचे पुढील हप्ते एकत्र कधी येणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करावे, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नव नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटेल, त्याच्यामुळे सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत पीएम किसान योजनेचे अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेत आणि नमो शेतकरीचे सुद्धा पाच हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता कधी येणार, नमो शेतकरीचा सहावा हप्ता कधी येणार, हे दोन्ही हप्ते एकत्र येणार का? तर याचं उत्तर आहे हो. नमो शेतकरीचा सहावा हप्ता आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र राज्यातल्या पात्र झालेल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्र येणार आहेत आणि याच डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहेत. आता ती तारीख कोणती आहे ही मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, परंतु हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्त्वाची पाच कामं करायची आहेत. आता ती पाच कामं कोणती करायची आहेत ही संपूर्ण डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुमचं रा वेळोवेळी राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून सूचना किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सूचना दिल्या दिल्या जात होत्या की तुमचा लँडचा रेकॉर्ड जो आहे, जे शेतकऱ्यांचा नो आहे ती येस करून करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की त्याच्यातून बोगस लाभार्थी अपात्र होत आहेत आणि जे ओरिजिनल लाभार्थी सुद्धा अपात्र होत आहेत. ओरिजिनल लाभार्थी जे असतील त्यांनी सातबारा होल्डिंग घेऊन आपलं लँड रेकॉर्डचं जे नोटचं स्टेटस आहे ते त्यांना येस करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ज्यांचं नो आहे ते येस करणं गरजेचं आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान योजनेची अद्यापर्यंत ई के वाय सी जर केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि पीएम किसानची जर के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला कोणतंही काम करायची गरज नाही आणि पीएम किसानची के वाय सी केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी के वाय सी करायची गरज नाही, हे मात्र तुम्ही लक्षात असू द्या. भरपूर शेतकरी प्रश्न विचारतात की दादा आम्ही पीएम किसानची के वाय सी केलेली आहे परंतु नमो शेतकरीची के वाय सी केलेली नाही, मग आम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी के वाय सी करावी लागेल का? तर याचं उत्तर आहे नाही. तुम्ही पीएम किसानची के वाय सी केली असेल तर तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी के वाय सी करायची गरज नाही, कारण की पीएम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र ठरवण्यात आलेले आहेत, अशी माहिती राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचं म्हणजे तुमच्या खात्याला आधार लिंक म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल किंवा याच्या अगोदर होतं आणि आता जर ते अनलिंक झालेलं असेल किंवा इनॅक्टिव्ह झालेलं असेल किंवा बंद पडलेलं असेल तर तुम्हाला पुढील येणारा नमो शेतकरीचा सहावा हप्ता आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला पीएम तुमचं जे काय आधार स्टेटस आहे ते चेक करायचं आहे. ते जर चेक करायचं असेल तर माय आधार या साईटवर भेट देऊन तुमचा आधार नंबर टाकून, कॅप्चा कोड टाकून किंवा व्हेरिफिकेशन कोड तुमच्या मोबाईलवर जे काही ओ टी पी येईल ते टाकून तुम्ही तुमची पडताळणी करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर तसं काही पाहायचं असेल तर तुमच्या आधारला बँक खातं अंगठा लावून बघायचं आहे. अंगठा जर येत असेल तर तुमच्या आधारला बँक खातं लिंक आहे असं तुम्ही ग्राह्य धरावं. या तीन गोष्टी जर शेतकऱ्यांच्या यस असतील तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या योजनेपासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही. परंतु या तिन्हीपैकी कोणतं जरी तुमचं एक काम नो असेल किंवा चुकीचं असेल तर तुम्हाला येणारे पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते इथून पुढे हमेशासाठी बंद होणार आहेत. त्यामुळे हे तीन कामं महत्त्वाचे आहेत. याच्यानंतर याच्यानंतर दुसरे दोन कामं महत्त्वाचे आहेत. ते पुढचं काम म्हणजे तुम्हाला तुमच्या यादीमध्ये नाव चेक करायचं आहे. तुम्हाला P M Kisan dot dot government dot in या संकेतस्थळावरती भेट देऊन तुमच्या तुमच्या गावाची यादी काढायची आहे. तुमच्या गावाच्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पुढील हप्ते येतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर एकंदरीत जर परिस्थिती संपूर्ण बघितली तर आता भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला जातोय की दादा, नमो शेतकरी योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार का, असा संपूर्ण शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारला होता आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या पुढील हप्त्यामध्ये निधीच्या निधीची वाढ होऊ शकते शकते म्हणजे कन्फर्म सांगू शकत नाही, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या महायुती सरकारच्या माध्यमातून त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ करणार, सहा हजार रुपयावरून नऊ हजार करणार वार्षिक आणि प्रत्येक हप्ता दोन हजार रुपयाचा जे होता आम्ही तीन हजार रुपयाचा करणार. परंतु हा जर हप्ता वाढवायचा असेल तर सरकारला अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल किंवा हिवाळी अधिवेशन असेल या अधिवेशनामध्ये त्याची तरतूद करावी लागते आणि मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून त्याचा प्रस्ताव मंजूर करावा लागतो आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर जी आर काढावा लागतो तरच निधीमध्ये वाढ होऊ शकते, अशीच निधीमध्ये वाढ होऊ शकत नाही. परंतु मला तरी वाटतंय की लवकरात लवकर आता आता हिवाळी अधिवेशन लवकरच येईल आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये जर नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढीबाबत काही तरतूद केली, जी आर जर काढला तर नक्कीच पुढील येणारा नमो शेतकरीचा सहावा हप्ता दोन हजार रुपयाचा नसून तो तीन हजार रुपयाचा असेल आणि पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता दोन हजार रुपयाचा असेल. म्हणजे दोन्ही हप्ते एकत्र जर यायचं झालं तर जवळपास पीएम किसानचा एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार, नमो शेतकरीच्या येणाऱ्या सहाव्या हप्त्याचे तीन हजार रुपये, एकूण सहा हजार रुपये एकत्र राज्यातल्या पात्र झालेल्या नव्वद लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु सध्या काय तशी तरतूद करताना सरकार दिसत नाही, त्यामुळे दोन हजार रुपयाचा जरी नमो शेतकऱ्याचा जरी झाला, दोन दोन मिळून चार हजार रुपये पीएम आणि नमोचे शेतकरीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या डिसेंबर महिन्यामध्ये भेटण्या भेटणार भेटण्याची शक्यता आहे. कारण की मित्रांनो, नमो शेतकरीच्या सहाव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे, पीएम किसानच्या सुद्धा एकोणीसाव्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे. त्यामुळे या डिसेंबर महिन्यामध्ये हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हा कालावधी सुद्धा सुरू झालेला आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये जर वितरण झालं तर शेतकऱ्यांना नक्कीच या निधीची मदत होऊ शकते. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातल्या मागील हप्त्यासाठी पी एम आणि नमोसाठी नमो शेतकरीसाठी मागील हप्त्यासाठी जवळपास शहाऐंशी लाख शेतकरी पात्र झाले होते आणि याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे पेंडिंग काही चुकीच्या कारणामुळे त्यांनी दुरुस्त केल्यामुळे अजून काही शेतकरी वाढलेले आहेत आणि एकूण नव्वद ते एक्क्याण्णव लाख शेतकरी नमो आणि पी एम किसानसाठी पात्र झालेत आणि असा सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये येणारा पुढील हप्ता येणार आहे आणि या डिसेंबर महिन्यामध्येच येणार आहे, येऊ शकतो दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये, ही मात्र मी तुम्हाला कन्फर्म सांगतो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजना या दोन्ही हप्त्याच्या दोन्ही पुढील हप्त्यासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यामुळे या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.